ओम साईराम. पुणे येथील कोहिनूर ग्रुप, A1 group व जाधवर ग्रुप यांच्यातर्फे दिला जाणारा ग्रीन वर्ल्ड प्राइड ऑफ महाराष्ट्र 2024 हा पुरस्कार सन्माननीय सुरेशशेठ वाबळे पाटील अण्णा, संस्थापक चेअरमन, प्रेरणा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गुहा व चेअरमन, फेडरेशन ऑफ मल्टीस्टेट महाराष्ट्र आणि कर्नाटक यांना मिळाल्याबद्दल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक अभिनंदन व आपल्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सन्मान आपल्या माणसांचा आपल्याच माणसांकडून. मी sunuannagagarepatil सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. आपला चॅनल आपल्या माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.